की शेतकऱ्यांनी प्रोत्साहित करण्याकरता ए आय तंत्रज्ञान असो किंवा आणखी काही असो, आता भालेराव साहेबांना ते नवीन एक वेदर स्टेशनचं सांगितलं, पण हे नसताना सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना गेल्या पन्नास साठ शंभर वर्षाच्या अगोदर, पन्नास वर्षाच्या अगोदर आपल्या भागामध्ये, आपल्या देशामध्ये मिलो ज्वारी होती. तुम्हाला कोणाला माहीत नसेल, ऐकू असेल, खाल्ली तर नसेल कोण, आपण खाल्लीच नाही, बालासाहेबासारख्याला माहीत असेल, पण मिलो ज्वारीपासून मिलो बाहेरून आणत होते आणि ती खाऊन उपजीविका करत होते अध्यक्ष साहेब. पण आज आमचा शेतकरी या ठिकाणी कुठलंही तंत्रज्ञान, आत्ता सांगितलं भालेराव साहेबांना की पन्नास वर्ष पंचवीस वर्ष अगोदरचं तंत्रज्ञान आता यायला आपल्याकडं. बाहेर देशात पंचवीस वर्ष तीस वर्ष अगोदर होतं, परंतु आता आल्याच्या नंतर सुद्धा त्याची अंमल झालं नाही. पण तरीही आम्ही एकरी ऊसाच्या बाबतीत शंभर सत्तर टनापर्यंत एरवी सुद्धा आम्ही गेलेले आहे. आणि ज्वारीच्या, बाजरीच्या किंवा आणखी गव्हाच्या बाबतीमध्ये अत्यंत असं प्रगतशील या ठिकाणी शेतकऱ्यांनी प्रगती केली आणि आपल्या देशामध्ये आपल्याला खाऊन आज गोडाऊन सुद्धा रिकामे नाहीत, म्हणजे गोडाऊन कमी पडायला लागले, एवढं उत्पन्न वाढवलं. लोकसंख्या त्यावेळेस चाळीस कोटी होती, आम्ही लहान होतो त्यावेळेस, आता दीडशे कोटी झाली अध्यक्ष साहेब. तरीही आपल्या गोडामात गोडाऊनला गोडाऊन कमी पडायला लागली. आमच्या शेतकऱ्यांनी एवढी प्रगती केली आणि एवढी प्रगती करीत असताना या ठिकाणी प्रदर्शन हे पन्नास वर्षापासून या ठिकाणी पन्नास वर्ष जास्त झाले म्हणतात अध्यक्ष साहेब, त्रेपन्न वर्ष झाले. परंतु मला एक असं वाटतंय की एक मला एक खंत व्यक्त कराय करता मी उभं राहिलो होतो, कारण आम्ही एक शेतकरी हा देशाचा कणा आहे. भारतामध्ये शेतकऱ्याला देशाचा कणा म्हणून या ठिकाणी संबोधिल्या जातोय. परंतु अध्यक्ष साहेब, संयोजक साहेब आणि सर्व या ठिकाणी मान्यवर बसलेल्यांना विनंती करतो की आमच्या शेतकऱ्याची आपण या ठिकाणी एक प्रोत्साहन म्हणून आपण प्रदर्शन ठेवता, त्याबद्दल तुमचं अभिनंदन, आभार व्यक्त करतो मी. परंतु सभापती साहेब, या ठिकाणी या जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर क्रिकेटचे सामने असतात, ते प्रोत्साहन म्हणून ते नवीन मुलं त्या ठिकाणी खेळावं म्हणून आपण प्रोत्साहन परत या ठिकाणी सामने खेळवतो आणि त्या सामन्याला एक एक लाखाचं बक्षीस मी पाहिलेलं आहे. किती लाखाचं आहे ते अध्यक्ष साहेब? पन्नास हजार, एक लाख एकावन्न हजार तिथं स्पर्धा लागते बक्षीस ठेवायला. अध्यक्ष साहेबांना एकावन्न ठेवले की दुसरा येते, आमचे उपसभापती म्हणतात, सभापती म्हणतात मी एकाहत्तर देतो. परंतु मला शोकांतिका आहे या ठिकाणी की आमचा शेतकरी गरीब बिचारा या ठिकाणचा गरीब शेतकरी राजा, त्या ठिकाणी तुम्ही एक हजार रुपये आणि पाचशे रुपये बक्षीस ठेवलं, ही फार मोठी शोकांतिका वाटली मला. आणि त्या पत्रिकेवर माझं नाव यावेळेस आलं पहिली वेळ, आणि तरीही मला म्हणजे हे आवरला नाही मोह, म्हणून मी आपल्याला एक संयोजक म्हणून, आपण संयोजक आहात त्या समितीमधले आणि सर्व या ठिकाणचे मान्यवर, पुढच्या वेळेस संयोजकाला जर या समितीला मॅन्युअलची काही हे होत असेल, आर्थिक बाजू कमी पडत असेल तर या घ्या, त्यामध्ये मी सुद्धा द्यायला तयार आहे शेतकरी म्हणून. परंतु या ठिकाणी पुढच्या वेळेस तरी किमान या ठिकाणी बक्षिसाला आमच्या शेतकऱ्याकरता एवढं मागं पुढे पाहू नका, एवढीच मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आपण हा कार्यक्रम घेतला, अतिशय मौल्यवान या ठिकाणी मार्गदर्शक आले आणि प्रेक्षक सुद्धा या ठिकाणी चांगले दर्जेदार या ठिकाणी बसलेले आहेत. परंतु ही खंत मला राहवली नसल्यामुळे मी या ठिकाणी.